नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता लवकरच धनत्रयोदशी येणार आहे आणि या धनत्रयोदशीला आपल्याला 13 दिव्यांची सेवा करायची आहे. बघा, हे 13 दिवे जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी लावले तर याचं 13 पटीनं आपल्याला पुण्यफळ हे मिळत असतं आणि हे 13 दिवे आपल्याला 13 देवांना समर्पित करायचे असतात. म्हणून या 13 देवांचाही आपल्याला आशीर्वाद लाभत असतो. म्हणून आपल्याला हे 13 दिवे लावायचे आहेत. आता हे 13 दिवे कसे लावायचे हे जाणून घेऊया, पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, धनत्रयोदशी हा दिवस धन्वंतरी देवांसाठी समर्पित असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी, कुबेर देव यांचीही आपण या दिवशी पूजा करत असतो. बघा, ज्यावेळेस समुद्रमंथन झालं होतं त्यावेळेस धन्वंतरी देवासोबतच माता लक्ष्मी प्रगट झाल्या होत्या आणि त्याचबरोबर कुबेर देवही प्रगट झाले होते. बघा, म्हणून आपल्याला या दिवशी धनाची देवता म्हणजे घरामध्ये असलेलं जे काही धन आहे या धनाची आपल्याला पूजा करायची असते. बघा, वसुबारसेलाच आपण घरामध्ये दिवाळी साजरी करत असतो, म्हणजे दिवे लावणं वगैरे आपण वसुबारसेपासूनच आपण सुरुवात करत असतो. पण धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला दिवे तर लावायचे आहेत, पण हे 13 दिवे आपल्याला वेगळे लावायचे आहेत. बघा, या दिवशी हा धनत्रयोदशी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी कुठलीही गोष्ट आपण खरेदी केली किंवा वस्तू खरेदी केली किंवा व आपले ज्या दिवशीचे जे काही कर्म आहे ते आपल्यासोबत कायम चिरकाल आपल्यासोबत टिकत असते. म्हणून आपल्याला या दिवशी सत्कर्म करायचे असतात. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर या दिवशी आपल्याला 13 पंत्या लावायच्या आहेत. आता 13 दिवे लावायचे आहेत. तर बघा, तुम्ही या ठिकाणी 13 दिवे घेऊ शकता, पंत्या घेऊ शकता किंवा 13 कणकेचे दिवेसुद्धा घेऊ शकता. तर बघा, आपल्याला आपण देव या दिवशी पंत्या तर लावत असतो, पण वेगळे आपल्याला हे 13 दिवे लावायचे आहेत. बघा, या दिवशी आपण माता लक्ष्मी, कुबेर, भगवान कुबेर, धन्वंतरी देवाची आपण पूजा करतो. तर त्याचं पुण्य आपल्याला मिळतच असतं, पण त्याचबरोबर 13 पटीने आपल्याला हे पुण्य जर आपण हे 13 दिवे लावले तर त्यांचं पुण्य आपल्याला 13 पटीने मिळत असतं. बघा, आपण 1-2 पटीने जरी आपल्याला एखादं पुण्य मिळालं तर आपलं आयुष्य हे सुखकर होत असतं. जर आपल्याला 13 पटीने पुण्य मिळालं तर आपलं जीवन हे किती सुखकर होईल. त्यासाठी आपल्याला हे 13 दिवे लावायचे आहेत, म्हणजे 13 देवांना आपल्याला दीपदान करायचं आहे. आता बघा, हे 13 दिवे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे असतात.
आता ते कुठे लावायचे आहेत हे आपण जाणून घेऊया. बघा, सर्वात अगोदर आपल्याला 13 पंत्या घ्यायच्या आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही 13 कणकीचे दिवेही घेऊ शकता. बरेच जण 13 कणकीचे दिवे तयार करतात आणि त्याने दीपदान करतात, पण जर तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. 13 पंत्या घ्या किंवा 13 दिवेसुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, पूजेच्या वेळेस ज्यावेळेस प्रदोष काळ असतो त्यावेळेस आपण पूजा करत असतो धन्वंतरीची, त्यावेळेस आपल्याला सर्व घर लख करायचं आहे पंत्या लावून आणि हे 13 पंत्या आपल्याला वेगळ्या घ्यायच्या आहेत आणि या पंत्यांमध्ये आपल्याला 2-2 वाती टाकायच्या आहेत. म्हणजे 13 पंत्यांमध्ये आपल्याला 26 वाती टाकायची, 13 दुने 26. तर आपल्याला 13 वाती, 13 दिव्यांमध्ये 2-2 वाती टाकायच्या आणि त्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे. शक्य झाल्यास तिळाचं टाका, नाही शक्य जे तेल आपल्या घरामध्ये असेल ते गोड तेल आपण टाकू शकतो. बघा, आता आपण 13 दिवे तयार करणार आहोत, तर 12 दिवे आपल्याला तेलाचे करायचे आहेत आणि एक दिवा आपल्याला तुपाचा तयार करायचा आहे. बघा, आता 12 दिवे आपल्याला तेलाचे आणि एक दिवा तुपाचा करायचा आहे. तर हे सर्व झाल्याच्या नंतर हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि आता हे दिवे आपल्याला कुठे कुठे ठेवायचे आहेत तर बघा, सर्वात अगोदर एक दिवा आपल्याला हे सर्व दिवे तुम्ही मी सांगेल त्या ठिकाणी तुम्ही त्या त्या देवाच्या समोर ठेवू शकता किंवा हे सर्व दिवे तुम्ही आपण जिथे पूजा मांडलेली आहे धन्वंतरीची त्या पूजेच्या समोर सुद्धा हे सर्व दिवे लावून तिथे सुद्धा तुम्ही त्या देवाचं नाव घेऊन तुम्ही त्यांना प्रार्थना करू शकता. शक्य झाल्यास तुम्ही सर्व त्या त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. आता कुठे कुठे ठेवायचे आहेत हे 13 दिवे तर बघा, सर्वप्रथम पहिला दिवा आपल्याला गणपती बाप्पांसाठी लावायचा आहे, तर हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. दुसरा दिवा कुलदेवतेसाठी, तर हा कुलदेवतेचा दिवा आपल्याला तुम्ही कुलदेवतेच्या टाकासमोर किंवा श्रीयंत्राच्या समोर सुद्धा ठेवू शकता. किंवा त्यानंतर तिसरा दिवा लक्ष्मी मातेसाठी लावायचा आहे, हा दिवा आपण आपली जिथे पूजा मांडलेली आहे तिथे तुम्ही लावायचा आहे. त्यानंतर चौथा दिवा धन्वंतरी देवासाठी, जो आपल्याला पूजेसमोरच मांडायचा आहे. पाचवा दिवा कुबेर भगवानांसाठी, तोही आपल्याला पूजेसमोरच ठेवायचा आहे. नंतर तुळशीचा दिवा, तुळशीसाठी आपल्याला तुपाचा दिवा, आपण जो एक तुपाचा वेगळा दिवा केला आहे 12 तेलाचे आणि एक तुपाचा, तर हा तुपाचा दिवा आपल्याला तुळशीसाठी म्हणजे तुळशीच्या समोर ठेवायचा आहे. नंतर सातवा दिवा आपल्याला गोमातेसाठी ठेवायचा आहे. आता जर तुमच्या घरी जर गोमाता असेल तर तिथे तिच्या त्या गोठ्याच्या समोर तुम्ही लावू शकता किंवा जिथे तुम्हाला लावता येईल अशा ठिकाणी की ज्या दिशेकडे तुम्हाला असं वाटतं की तिकडे गोशाळा आहे की त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आठवा दिवा हा यमाचा दिवा आहे, जो आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. त्यानंतर नववा दिवा आपल्याला जलदेवतेसाठी ठेवायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जिथे आपण पाण्याचा माठ भरून ठेवतो, पिण्याच्या पाण्याचा माठ, पिंप, किंवा हंडा वगैरे आपण जिथे पिण्याच्या पाण्याच्या भरून ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला हा 9वा दिवा जलदेवतेसाठी ठेवायचा आहे. त्यानंतर 10वा दिवा अग्निदेवतेसाठी, जो की आपल्याला आपल्या गॅसच्या समोर, चुलीजवळ, गॅसजवळ आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर 11वा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी ठेवायचा आहे. पितरांसाठी तुम्ही देवाच्या समोर सुद्धा ठेवू शकता किंवा जिथे तुम्ही तुमच्या पूर्वजांचे फोटो वगैरे ठेवलेले आहेत तिथे सुद्धा ठेवू शकता. नंतर 12वा दिवा चित्रगुप्तांसाठी, हा दिवा तुम्ही आपल्या देवघराच्या समोरच ठेवू शकता. चित्रगुप्तांसाठी 12वा दिवा. 13वा दिवा हा आपल्याला मुख्य दरवाजासमोर ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी जिथे सर्व देवता असतात त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावर हा 13वा दिवा ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला शक्य झालं तर या सर्व ठिकाणी तुम्ही दिवे ठेवू शकता, नाहीतर ही सर्व दिवे एका ताटामध्ये घेऊन तुम्ही देवाच्या समोरही ठेवू शकता. दिवे लावल्याच्या नंतर प्रत्येक देवाचं नाव घेऊन गणपती बाप्पाचं, कुलदेवतेचं, लक्ष्मी, धन्वंतरी, कुबेर भगवान, तुळशी मातेचं, गोमातेचं, यमदेवांचा, जलदेवतेचा, अग्निदेवतेचा, पितरांसाठी, चित्रगुप्तांसाठी आणि मुख्य दरवाजासाठी. तर मुख्य दरवाजावर तर आपण ठेवू शकतो. नंतर ह्या सर्व देवांचे नावं घ्यायचे आहेत आणि तुमच्यासाठी मी हे दीपदान करत आहे असं त्यांना प्रार्थना करायची आहे आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर, माझ्या घरावर राहू द्या अशी त्यांना प्रत्येक देवाचं नाव घेऊन त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी 13 दिवे लावून आपल्याला 13 पटीने पुण्यफळ प्राप्त करून घ्यायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती की धनत्रयोदशीच्या दिवशी 13 दिवे का लावावेत, कसे लावावेत हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.